नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे गुरुवार 16 जानेवारी. तर आजचे तूर बाजारभाव काय आहेत जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तर मित्रांनो, काल म्हणजेच 15 जानेवारी दुपारपासून थोडीशी तूर बाजारभावामध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. तर मग आजचा बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती आहे ती म्हणजे परतूर. तर परतूरमध्ये आवक आलेली आहे 69 क्विंटल. तर कमीत कमी दर मिळालेला आहे 7100, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7142, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7222 क्विंटल. त्यानंतर दुसरी बाजार समिती आहे ती म्हणजे मोहोळ. तर मोहोळ बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 46 क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे 7000 क्विंटल, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7000 क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तो म्हणजे 7150 क्विंटल. त्यानंतर तिसरी बाजार समिती आहे तुळजापूर. तुळजापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 115 क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे 6600 क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000, तर जास्तीत जास्त दर आहे 7150 क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी. तर बार्शी बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 2795 क्विंटल. त्यामध्ये कमीत कमी दर 6800, सर्वसाधारण दर आहे 7150, तर जास्तीत जास्त दर आहे 7300 क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे नांदेड. तर नांदेड बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 20 क्विंटल. कमीत कमी दर आहे 6650, सर्वसाधारण दर आहे 6650 आणि जास्तीत जास्त दर आहे 6900. तर असेच बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.